हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण खावण? तर भावा बहिणींनो, आपण काय स्वयंपाक बनवलाच नाही. आत्ताशी उठले, आता मागाशी उठले मी. मला उठो वाटाना आणि काय व्हायना, पण आता मागाशी उठले बघा मी. भांडी घासली आणि आणून ठेवली घरात. आता आता भावा बहिणींनो, कुणाचं बघायचं बघायचं कुणाचं मन एक सुद्धा सुखी नाही. आता ह्या आवीला जी इतका जी खोकला येतोय भावा बहिणींनो, लाख प्रयत्न केलं मी. हळद कडवून दिली, मिठाचं पाणी देती, मिठाचं पाणी करून देते, हळदीत दुधात हळद कडवून देती, तरी भावा बहिणीनं कशानेच खोकला राहिना. दवाखान्यात बी दोनदा नेला, औषध गोळ्या बी आणल्या, हे केल्या, औषध बी खातोय, गोळ्या खातोय, खोकला कसलाच राहिना अहो. आता बघायचं कोणाचं भावा बहिणीनं, माझं बघू का ह्यांचं बघू का कोणाचं बघू, असं झालंय. आज सुखी तर एक सुद्धा नाही माणूस. आता कसं तरी तेव्हा का सारखा खोकला चालूच आहे. उठ म्हणते, अरे जे जेवाय तुला काहीतरी करून देते, उठ जेव, गोळ्या खा, हे खा, तर काय ते खोकला जेवण सुद्धा करू द्याय नाही भावा बहिणींनो. सारखा खोकला चालूच आहे, बंदच नाही खोकला कसलाच. आता राजूच्या मागं, राजूच्या पाठीमागं बी दवाखाना लागलाय, सगळ्याच्याच पाठीमागं दवाखाना लागल्यात. आता कोणाला कोणी बघायला असा टायमिंगच राहिला नाही. जे ते काय म्हणताय की ज्याच्या त्याच्या मागं हाया दुखणं बाहणं, ज्याच्या त्याच्या मागं ज्याच्या त्याचं टेन्शन आहे. कोण कोणाला बघायचं कोण कोणाला हे, तर भावा बहिणीनं बरोबर आहे की कुणाला बघाय एकामेकाला असं हीच राहिलं नाही, विचारच राहिला नाही बघायचा. असं ज्याचे त्याला पडलंय, ज्याचे त्याला दवाखाना, प्रत्येकाच्या मागं दवाखाना लागलाय. तर सांगायचं कुणाला आणि बोलायचं कुणाला, प्रत्येकाला बी टेन्शन आहे. एकाला असं नाही, आता एकाला टेन्शन असलं, कोण सुखी असलं तर ती मदत करू लागतंय, ही करतंय, पण सुखी तर कोणच नाही भावा बहिणींनो. ज्याचं त्याचं ऐकावं ते दुखणंच म्हणतंय, मला असं होतंय, मला तसं होतंय. आता भावा बहिणीनं कुणाचं म्हणा ऐकू मी, आणि माझं तर वेगळंच आहे, माझं तर बारा महिनंच आहे, ती तर जाऊ द्यात. पण मला काय म्हणायचं आहे, ह्यांना दुखणे बाहणे आले तरी ही आज नाही उद्या ही नीट होत्याल. पण भावा बहिणींनो, मोठ्या माणसाच्या मागं लागलंय ते लागलंय दुखणं, पण ती बारक्या बाळाला बी तेव्हा का ती तसलं इन्स्पेक्शन व्हायला लागलंय. ते कसलं ती सगळ्यालाच त्यांना झालंय, म्हणजे राजूच्या अख्ख्या कुटुंबालाच झालंय बघा ती तसं. तर राजू बी गेलाय आता दवाखान्यात घेऊन गेलाय, त्याचं सगळंच कुटुंब घेऊन गेलाय दवाखान्यात. तर म्हणलं दमाने जा बाबा. तर भावा बहिणींनो हवे रोडने ह्याने जायचं आहे. आता एवढंसं लेकरू, दोन्ही लेकरं बारकी घेऊन तो गेलाय दवाखान्यात. म्हणजे मायरूला बी तसं झालंय आणि त्या बारक्या बाळाला बी तसंच झालंय आणि त्याच्या बायकोला बी तसंच झालंय. आणि त्याला त्याचा तर काय बोलता सोय नाही, त्याची तर लईच बेकार झाले. आता त्या त्यांना बी झालंय, आवीला बी झालंय. आवी तर चौकूनच गुतलाय, म्हणजे ती आवीला पण तसंच झालंय. ती नाईट्यावानी आवी पण गच भरलाय आणि त्यो तसाच सहन करत होता, तसाच कामधंदा करायचा, हे व्हायचा. मी बरेच वेळेस म्हणलं की अरे ती टोच्याचा दवाखाना कसला असतो, त्या दवाखान्यात चल, त्या दवाखान्यात जा. तर आवी म्हणायचा मला नाही काय होत, मला नाही काय होत. तेव्हा का भावा बहिणीनं राजूला पण लय प्रयत्न केलं की अरे तू लवकर बघ, ही लय बेकारी होईल, लवकर बघ, लवकर बघ. तर राजू म्हणायचा राहू दे, काय होतंय मला, नाही मला काय होतं ना, जाऊ दे, मरू दे मेलो तर. तेव्हा का त्याचं हीच भाषण होतं, मरू दे मेलो तर, मरू दे मेलो तर. आणि आता ती सगळ्यालाच व्हायला लागलं या त्या, म्हणजे त्याच्या म्हणजे ते बारक्या बाळाला बी झालंय, मायरूला बी झालंय, त्याच्या बायकोला बी झालंय, म्हणजे सगळ्याला ती बी इन्स्पेक्शन झालंय बघा. तर आता काय करावं काय नाही झालंय. तर आता बघा तो गेलाय दवाखान्यात तिकडं घेऊन, म्हणजे त्याचं अख्खं कुटुंब घेऊन गेला दवाखान्यात. आता मी मला आवी म्हणला सकाळी की आई तुझं चल तुला पण नेतो दवाखान्यात तिकडं, म्हणजे मला जिथं ट्रीटमेंट आहे तिथं नेतो म्हणला. तर मी म्हणलं नको बाळा, म्हणलं तुला बी बरं नाही, आणि कशी तू गाडी चालवणार आणि कसं मला नेणार, मला बी चक्कर येते, तू बी आजारी. आणि म्हणलं नंबर पण लावला नाही अजून, आणि म्हणलं आपल्याला लय उशीर होईल नंबर यायला, आता जायचं म्हणल्यावर. तर भावा बहिणीनं मग मी पण नाही गेली. आता म्हणलं हे जायच्यात म्हणल्यावर नको जायला आपण, मग नाही गेले मी. म्हणलं बघू आपण उद्या बिद्या जाऊ. तर उद्या भावा बहिणीनं रविवार, उद्या दवाखाना बंद आहे का काय, मग आपलं आता सोमवारवरच गेलं. मग म्हणलं बघू जाऊ सोमवारी, आणि तू बरं हो, तुझं चांगलं तर तू चांगला हो, मग जाऊ म्हणलं माझं मी सुस्ती कसं बी म्हणलं बाबा. पण आता ते लहान बाळ ही कसं सोसायचं. तर भावा बहिणीनं नक्की काय झालंय आणि काय नाही काय कळायच मार्ग नाही. पण एकाला तर एकाला बी नाही, सगळ्याला तसं व्हायला लागलंय. मग आता कुणाचं बघायचं भावा बहिणीनं सांगा बरं, काय करायचं. तर मी म्हणलं की माझं मी सुचते बाबा कसं बी रडत कडत कसं बी माझं मी सुचते, कसं बी माझे मी दिवस ढकालते. पण ह्या लहान लहान मुलांनी काय करायचं, एकदा ते खाजवायचं लागलं भावा बहिणीनं तर असं रक्त काढू वाटतं या. आता त्या बारक्या बाळाच्या डोक्यातच झालंय तसं बघा. आता त्याला काय खाजवा येतंय का काय होतंय. आणि त्याची मात्र लय आग आग होती बघा, लय खाजू खाजू रक्त काढते ती ही पोरं तर.
नुसतं असं टवकं टवकं काढ वाटतं. मग आता त्या बारक्या बाळाला काय कळायचंय हो, ते नुसतंच वरडायचं आणि हे करायचं. तर म्हणलं थोड्या थोडं ये बाबा दाखवून हे कर, बघा काय आहे ती. मग काय तसलं आहे काय नाही ते म्हणलं डॉक्टर सांगत नाहीत होय तसलं काय आहे कशामुळं झालंय ही. तर काय सांगता सोय नाही. आ, राजू तर गच भरलाय आणि राजू बी न आवीचं बी तसंच झालंय. पण आवी तसा सुचतोय आपला, चल म्हणलं की ते येतच नाही. मग आता त्याला जर बरं वाटत असतं ही झालं असतं तर ह्यांच्याबरोबरच लावला असता मी त्याला पण. म्हणजे आवीला काय आणि मला पण ते दवाखाना माहिती नाही, ते दवाखाना राजूलाच माहिती आहे. आता परत राजू ते आपल्या कामात गुंतल्याच्या नंतर मग ह्याच्याबरोबर कोण जायचं भावा बहिणीनं. म्हणून ह्याला म्हणणार होते मी की जा तू बघून ये, मग परत तुला आपण दोघं जाऊ ही करू. पण नाही आता त्याला भावा बहिणीनं उठू सुद्धा वाटाना आणि कायच व्हायना. जसा ते आजारी पडलाय तसं भावा बहिणीनं दोन तीनच घास खातोया की लगेच नकोच म्हणतोय जेवाय. तर भावा बहिणीनं आठ दिवस झालं बघा ते आजारी पडलाय. म्हणजे तर त्याने दोन दिवस काम तसंच केलं, आजारी असतानाच काम केलं दोन दिवस. तर मी म्हणलं होतं की नको जाऊ, अरे ज्यादा होईल तुला, नको जाऊ. तर मला म्हणला तुला काय आहे, जत्रा जवळ आली, परत म्हणला सणसूद आलाय, सकरात आली, मग घरात काय नको होय. मग बघा भावा बहिणीनं आजारी असताना दोन दिवस त्याने काम तसंच केलं. पण आता मात्र त्याला ज्यादाच झालंय. तर आता मला आणि काय म्हणतोय, आई मला जर बरं वाटत असतं तर म्हणला मी कामाला गेलो असतो तर आलं असतं का नाही पैसे आपल्याला बाजारला ह्याला. मला म्हणतो की आता बाजार ही कशाचा आणायचा, काय करायचा. तर मी त्याला म्हणलं की अरे काय लहान लहान लेकरं आहेत होय, रडती पडती की आम्हाला जेवाय दे, आम्हाला जेवाय दे. नसू दे नसला तर म्हणलं तू कशाला एवढी चिंता करतोय की तू हो बरं. तर मला म्हणतो की तुला पण बरं वाटत नाही, तू बी कुठं नाही, आपण दोघं बी घरी म्हणल्यावर आपलं कसं व्हायचं काय व्हायचं. तेव्हा का ती एक चिंता करत बसतोय तो. तर मी म्हणलं अरे तू कशाला एवढी चिंता करतोय, कुठं म्हणलं खाया लागतंय लय. म्हणलं तू खातपेत होता तर म्हणलं तुझं पण तोंड बांधल्यागत झालं, तू पण खायना प्यायना आणि कशाचं काय आलंय म्हणलं. तेव्हा का द- स्वयंपाक जर केला मी खाईल म्हणलं त्यो गोळ्या खाईल, खाऊन गोळ्या खाईल हे करल. तर भावा बहिणीनं मी रात्री दोन भाकरी टाकल्या होत्या, तेव्हा का त्या भाकरी तशाच पडल्यात. म्हणजे ह्यो खायना म्हणल्यावर दोन भाकरी केल्या तरी ज्यादा होतंय जेवण. आणि आता शिळं पाक मी तरी सारखं भावा बहिणीनं कुठवर खाव. आणि नाही केलं म्हणजे माणसाला भूक लागती. म्हणून मी काय करते की मला नाही व्हायलं नाही जा गेलं तरी मी स्वयंपाक बिगर करता राहतच नाही, कवा बी खाईल काय बी करल असं करते मी. आणि त्या जर माझं भांडण झालं हे झालं तरी भावा बहिणीनं बिगर स्वयंपाकाची मी कधीच राहत नव्हती. की स्वयंपाक करूनच ठेवायची की तो खाईल कवा त्याचा राग शांत होईल तेव्हा खाईल, नाही तर मला जरी नाही बोलला तरी त्यापला ते गपचूप येऊन खाऊन जाईल, असं करायचे भावा बहिणींनो मी.
तर जे जे त्याला पडलंय ज्या ज्या त्याच्या मागं दुखणं आणि बाहेरनं. आणि काय करायचं भावा बहिणीनं, खाया प्यायचं बघायचं का दुखण्यांचं बघायचं का कामधंदा पा बघायचं का कोणचं बघायचं? आणि ही दुखणं दुखणं तर मात्र काय सुसू देना. प्रत्येकाला दुखणं आहे, प्रत्येकाला नाही असं नाही. एक ना एक म्हणतंय माझं ही दुखतंय, माझं ती दुखतंय. आता योगिताचा सकाळी फोन आलता की आई माझ्या पोटात लय दुखतंय. अगं म्हणलं आता काय करायचं नक्की, तुझ्या बी पोटात दुखायला लागलं कशामुळं काय माहिती. म्हणले मला बी एक झालं की एक होतंय, एक झालं की एक होतंय. या आता पूनमचं पूनमचं माझं तर एकच आहे, तिचं बी रोज दुखतंय मान खांदा पाटकान. आणि माझं दुखणं आहे तीच तिचं बी आहे दुखणं. मग आता सांगायचं कोणाला भावा बहिणींनो, सांगा की. प्रत्येकाला आहे आणि प्रत्येकाला दवाखाना चालू आहे आणि प्रत्येकाला दवाखान्याला पैसे लागतात. खाया प्या एवढं लागानात पण दवाखान्यालाच भरपूर लागतात. तर मी काय म्हणते भावा बहिणींनो, माणसाला खाया नसावं, पेया नसावं, ही नसावं, पण जीव सुखी असावा व. जीव सुखी असला तर सगळं आहे. आणि सारखं रुखरुख दुखदुख, सारखं ही दुखतंय, सारखं ती दुखतंय, सारखं असं होतंय तसं होतंय म्हणल्यावर ते दुखवतच जीवन असतं माणसाचं. आणि काय सुद्धा खालतं वरतं सुद्धा कळा नाही बाया ह्या दुखण्याने. कोणाला सांगावं, ज्याला सांगावं, ज्याला फोन करावा की बाबा मला असं होतंय तसं होतंय, की त्यांचं तिकडून येतंय की अगं आमचं पण दुखतंय, आम्हाला पण असं होतंय, आम्हाला बी तसं होतंय. सांगा भावा बहिणींनो काय करायचं? हं? कोणाचं दुःख सुख कोणी वाटून घेतंय का? वज वज असल्या माणूस वाटून घेतं. डोक्यावर जर एखाद्याच्या वजं लय झालं तर म्हणतं दी मी निम निम घेऊ आपण, म्हणजे वजं व्हायचं नाही. पण भावा बहिणीनं हे दुखण्याचं वजं कोणसुद्धा घेऊ शकत नाही कोणाचं वाटून. आणि ज्याच्या त्याच्या शरीरात ज्याच्या त्याला माहिती काय होतंय आणि काय नाही ती. आता आपण मस्त वरनं चांगलं दिसतोय माणसाला की हाय की चांगली, तिला काय झालंय, तिला काय होतंय. पण भावा बहिणीनं ज्याला त्यालाच माहीत असतं ज्याच्या त्याच्या शरीराला काय कीड लागलेली असती किंवा काय त्रास असतो किंवा काय त्रास होतोय ते ज्याच्या त्याच्या शरीराला ज्याच्या त्याला माहिती. आ आता माणूस म्हणलच की बाय हिचं रोजचंच गाणं आहे आणि काय हिचं ऐकायचंय. भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा म्हणत असाल की हिचं दुसरं कायच नाही, ते ती तीच आहे, ती तीच आहे सारखं. तर भावा बहिणीनं दुसरं सांगू शकते मी. मला जर चांगला आनंद असला हे केला तर मी आनंदाचं पण इडीव काढेन, हसून खेळून इडीव काढेन. पण सारखं आपल्या पदरात दुःखच बांधलेलं आहे तर करायचं काय?